पुण्यात झिकाचा संसर्ग झालेल्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते. या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. फैलाव रोखण्यासाठी फवारणी आणि सर्वेक्षण सुरू आहे. काही लक्षणं आढळल्यास नागरिकांनी न घाबरता पालिकेच्या आरोग्य विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शहरात एकूण 15 झिकाच्या रुग्णांची नोंद झाली आहे. त्या संदर्भात पालिकेचे सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश दिघे यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यात झिकाच्या रुग्णांची संख्या वाढताना पाहायला मिळते. नेमकं महानगरपालिका काय सगळ्या उपाययोजना करत आहे आणि कुठंपर्यंत हे रुग्ण आलेत हे सगळी माहिती घेण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर दिघे आहेत, आरोग्य सहाय्यक अधिकारी, पुणे महानगरपालिका. सर, आता किती रुग्णसंख्या आहे आणि गर्भवती महिलांचं प्रमाण किती आहे?
पुण्यामध्ये जसं पहिला रुग्ण आढळून आला झिकाचा, त्यापासून आरोग्य यंत्रणा एकदम सतर्क झालेली आहे आणि आपण विशेष करून ज्या गरोदर माता आहेत त्यांना होणाऱ्या बाळाला हा झिकाचा संसर्ग होत असतो, त्या दृष्टीने आपण त्यांच्या संरक्षणावर जास्त लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे आतापर्यंत 15 पेशंट पॉझिटिव्ह आलेले आहेत, परंतु त्यातल्या ज्या 6 गर्भवती माता आहेत त्यांची सगळ्यांचे आपण स्कॅन करून घेतलेले आहेत आणि ते सगळ्यांचे जे बाळाच्या ॲनॉमली म्हणजे विकृती म्हणतो आपण, तर तसं कुठेही व्यंग आत्ता सध्या तरी आढळून आले नाही आहे. या सगळ्या गरोदर माता ज्या आहेत त्यांच्या जवळपास आजूबाजूला 3 किलोमीटर परिसरामध्ये ज्या राहणाऱ्या माता आहेत त्यांचे आपण रक्तनमुने NIVला तपासणीला पाठवत आहोत. त्यातून काही नवीन पेशंट आपल्याला मिळत आहेत, परंतु हे प्रमाण अत्यंत कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या झिका पॉझिटिव्ह महिला आलेल्या आहेत त्यांना स्वतःला याची काहीच लक्षणं जाणवत नाहीत, म्हणजे त्या पूर्णपणे याच्यात आत्ता निरोगी आहेत. त्यांना आपण योग्य आहार, औषधं आणि हे सगळं ॲडवाईस केलेलं आहे आणि त्यांच्या बाळाचं दर 2 आठवड्यांनी चेकअप करावं असं आपण त्यांना ॲडवाईस केलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.